मग मी मिस्टरांना म्हणाले, हो तिथे ना स्पर्धा चालतात कामगार कल्याणच्या. तर म्हणे मग, तर म्हटलं ते मला काका बोलले की येऊन बस वगैरे. म्हटलं ठीक आहे. तर त्यांना आवडत नव्हतं, कारण का त्यांच्याकडे तो काय हेच नव्हतं, म्हणजे असं ते एकटे असल्यामुळे त्यांना बहीण भाऊ कोणी नव्हतं की त्यांच्या घरात कोणतरी बाबा शाळा शिकण्याच्या व्यतिरिक्त काहीतरी अदर ॲक्टिव्हिटी करते, असं काहीच नव्हतं नवऱ्याकडे. तर तरी पण म्हणाले ठीक आहे बघ कसं काय ते. मग मी गेले, पण माझ्या बॅक ऑफ the mind ते असायचं सारखं की मला जायचं आहे. तर मी जायची बसायची, जायची बसायची. तर एकदा ना एक रोल आला मोलकरणीचा. तर ते म्हणाल की काही तुला जास्त थांबावं नाही लागणार, एक थोडा वेळ ये, भाजीला येतेस तशी, भाजीचं ते ओरडायचं थोडंसं, ओ दादा घ्या वगैरे असं बोलून मग मी जायची, कधीतरी रिहर्सल करायची तिथे जाऊन. आणि तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, मी खरंच तिथे रिहर्सल करत होते, कधीतरी जात होते. आणि त्या जे ते हे नाटक होतं छोटंसं, त्याला मला उत्तेजनार्थ प्राईज मिळालं तिथे. आणि ते माझं पहिलं बक्षीस लग्नानंतरचं. लग्नाच्या आधी मला बरीच असं काही ना काहीतरी सर्टिफिकेट उत्तेजनार्थ कधीतरी दुसरा तिसरा नंबर वगैरे मिळायचा. आणि मी म्हटलं ठीक आहे चालेल. मग त्याच्यानंतर ते काकांनी मला सांगितलं की तू येत जा, आमच्याकडे आम्ही करत असतो बरंच काय काय. म्हटलं ठीक आहे. तर मग तोपर्यंत सासऱ्यांची अवस्था खूप वाईट झाली, पॅरालिसिस एकदम त्यांचा जास्त झाला आणि माझे सासरे ऑफ झाले. त्याच्यानंतर मिस्टरांना ड्युटीवर तर जावंच लागणार होतं, मग माझ्यावर जबाबदारी वाढली, मग माझं बंद झालं थोडक्यात तसं. तर मी म्हटलं ठीक आहे चालेल, काय असेल ते बघू आपण. आणि मुलगा पण मोठा होत होता, शाळेत जात होता, शाळांमधून 8वीला वगैरे असेल. तर मग असं झालं एकदा की आपले आदेश बांदेकर सर आणि सुचित्राताई बांदेकर हे कामगार कल्याणचे एक ना मोठं मैदान होतं, तिथे सेलिब्रिटी खूप यायची आणि गरबा चालायचा 9 दिवस. आता बंद झाला असेल, मे बी बंदच झालाय. तर मी नवऱ्याला म्हणायची, हो जाऊया ना गरब्याला, तिथे सगळे ॲक्टर तर बघू आपण. मी जसं हाऊसवाईफ म्हटले, मी हाऊसवाईफ, तर ते एक असतं ना आतून की ॲक्टरबरोबर फोटो काढणं, ॲक्टरला बघणं. तर मी जायचे आणि मी 2-3 दिवस असंच इथून तिथून आपलं इकडे नाच तिकडे नाच असं करत होते. आणि नंतर त्यांनी डिक्लेअर केलं की पुढचे 3 दिवस ना पारंपरिक वेशभूषामध्ये हा हे होईल हा गरबा. तर मी काहीतरी कधीतरी पंजाबी ड्रेस, नॉर्मल कधीच कुठला असा प्रॉपर असा पारंपरिक वेश घालून कधीच नाही गेले. आणि जेव्हा फायनल होती तेव्हा मात्र मी नऊवारी साडी नेसून अगदी व्यवस्थित नटून वगैरे गेले. आणि मिस्टर म्हणाले, अगं तू कुठल्याच ग्रुपमध्ये नाही, इथे तर सगळे ग्रुपनी नाचतायत. मग म्हटलं काय हरकत नाही हो, मी कधीतरी ह्या ग्रुपमध्ये कधीतरी त्या ग्रुपमध्ये नाचेन. आणि अक्षरशः लिटरली मी ना तो डान्स ते नाचता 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 तो गरबा करता करता कधीतरी ह्या ग्रुपमध्ये जा, कधीतरी त्या ग्रुपमध्ये जा, अशी मला कोणी घेत नव्हतं ते, कारण त्यांचा तो ग्रुप होता, त्यांची काही चुकी नव्हती.
आम्ही तरी पण ना मला सुचित्राताई बांदेकर आणि त्यांचे धीर मला वाटतं मोठे का छोटे मला पाहत होते, कारण ते जज होते तिथे. आणि मी म्हटलं ठीक आहे, मी नाचत होते, त्या बघत होत्या. आणि गरबा संपला, आत्ता रिझल्ट येणार. स्टेजवर आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर सगळीजणं होती. आणि माझं नाव त्यांनी, म्हणजे मला नंबर, तेव्हा नंबर लागतात ना आपल्याला एखाद्या आपण मग तो गरब्यासाठी जात असाल तुम्ही स्पर्धेसाठी किंवा मग एखादा रियालिटी शो, तर तुम्हाला एक नंबर दिला जातो. तो नंबर माझा पुकारला त्यांनी. मी म्हटलं अरे बापरे, मला बोलवतायत, म्हणून मी गेले स्टेजवर. मग मला आदेश बांदेकरांनी ती पहिली साडी जी ते त्यांचा जो कार्यक्रम आहे झी मराठीला बरेच वर्ष दार उघड बये दार उघड म्हणून जो कार्यक्रम चालतो आदेश बांदेकरांचा, तर मला त्यांनी अशी ती साडी घातली आणि मी त्यांच्याकडे बघितलं आणि त्यांना नमस्कार केला आणि त्यांचं ते स्माईल मला आजही आठवत आहे. आणि मग सुचित्रा बांदेकरांकडे मी बघितलं. तर मला आत्ता सांगाय कारण म्हणजे ही अनटोल्ड गोष्ट आहे, ही सुद्धा तुम्हाला काहीच माहीत नसेल संजीवनी पाटीलबद्दल. आणि त्यानंतर मी असं म्हणजे चालूच होतं, माझा संसार चालूच होता आणि असं काही विशिष्ट कुठल्या मी ग्रुपला ओळखत नव्हते की बाबा ह्या ग्रुपमध्ये जाऊन करायचं आहे, आता आपल्याला तिथे जाऊन काम करायचं आहे. कारण मी मुलांक माझा एक आहे, म्हणजे माझा जन्म 1 तारखेचा आहे, 1 जुलैची आहे मी. त्यामुळे मला असं वाटतं मी 1 तारखेची असल्यामुळे मी ना आयुष्यभर असा माझा प्रवास एकटीचाच आहे. तर तो प्रवास असा ग्रुपमध्ये कुठला ग्रुप माहीत नव्हता, कोणाला भेटायचं आहे, कसं काम करायचं, पण आवड आणि बॅक ऑफ the mind तेच. मला दुसरं काय येतं असं मला वाटत नाही, म्हणजे ॲक्टिंगच्या व्यतिरिक्त किंवा डान्सच्या व्यतिरिक्त. पण मी तुम्हाला सांगते, मी BCom graduate आहे, मी बँकिंग फायनान्स इन्शुरन्सचा डिप्लोमा केलेला आहे. मी जेव्हा माझे सासरे गेले त्याच्यानंतर मी इन्शुरन्समध्ये कामाला होते 5 वर्ष. त्याच्यानंतर मी CAच्या ऑफिसला कामाला होते, मी सॉलिसिटरकडे कामाला होते. आणि तर मी त्या क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी अकाउंट्स वगैरेमध्ये कामं करत होते. पण माझ्या डोक्यात ना काही तो ॲक्टिंगचा जो किडा, ॲक्टिंगचा किडा नाही म्हणता येणार, काहीतरी करून दाखवायचं आहे, काहीतरी करायचं आहे, नुसतं घरात नाही बसायचं आपल्याला भांडी घासत, कपडे धुवत किंवा आणखीन काही करत, म्हणजे जे नॉर्मल हाऊसवाईफ करतात. I really appreciate. Housewife होणं हे काय खाऊचं काम नाही आहे हो. हाऊसवाईफ होणं हे किती ताकदीचं आणि जिगरीचं काम आहे. एक घर सांभाळता सांभाळता तुम्ही बाहेरच्या गोष्टी करता, मल्टीटास्किंग आहे. तर तरीसुद्धा मला काही स्वस्थ बसायला होत नव्हतं. आणि मग मला डान्सची आवड, जसा माझा vacchi dance खूप अख्ख्या महाराष्ट्रात फेमस झालाय. हल्लीच मी पाहिलंय की कोणीतरी दुसऱ्या एका म्हणजे काहीतरी गाणं टाकून का डायरेक्ट तोच माझा डान्स परत व्हायरल झाला. आत्ता एक 3-4 दिवसापूर्वीची गोष्ट आहे.